काळ्या मातीची शेत आहेत त्यामध्ये जेव्हा आपण फिरतोय तर बऱ्याच लोकांचे समज गैरसमज आहेत या ठिकाणी म्हणजे आता तुमची जमीन आहे की पूर्णपणे असं पाहिलं तर विठा तयार झालाय इथं असा हात पूर्ण याच्यामध्ये जाईल एवढ्या भेगा तयार झाल्या म्हणजे आपण काय म्हणतोय की जमीन खूप कडक झाली आणि या कडक जमीन झाली तर सगळ्यांना सोपा पर्याय काय दिसतो की जमीन नांगरणे नांगर आता अशा जमिनीमध्ये जेव्हा आपण नांगरतो तर नागराला भारी तर जातच परंतु ढेकलं कसे पडतात मोठाले मोठाले मोठे मोठे ढेकले पडतात या जमिनीत जर ढेकल मोठे मोठे पडले तर मग त्याची मशागत पुढची जे करायची आहे ती मुरत पण नाहीत लवकर पाणी आल्यानंतर मुरत नाही म्हणजे त्याच्यावर तुम्हाला एखादी फंटी मार लागते करावं लागते रोटर फिरवावं लागते म्हणजे नागरणीचा काय खर्च आहे पंधरा पंधराशे रुपये जवळपास रोटाटर मारतो म्हटलं तर नाव आठशे नऊशे हजार रुपये रोटाटरचे करतात एखादी फंटी आली तर परत ते पण होते आणि हे कशासाठी करताय आपण जमीन नरम नरम करण्या बाकी या तुमच्या जमिनीमध्ये तण पण नाही म्हणजे पहिले नांगरायचे लोक तर ते तणासाठी होत आता या जमिनीमध्ये तण पण नाही आहे त्यामुळे इला नागरायचं पण काम नाही पस्तीस वर्ष झाली नागरी नाही खरोखर या जमिनीमध्ये कोणत्या जमिनीत नाही बर म्हणजे पणजीवर म्हणजे म्हणून आता दिसते की तुम्ही नांगरणी करत नाहीये तुमचं उत्पादन इतरांपेक्षा कमी राहतं की जास्त इतरांपेक्षा जास्त होत जास्त म्हणजे नेहमी अनेक तुमच्यासारखे जे शेतकरी आहेत त्यांचा अनुभव जेव्हा मी ऐकतोय ज्या ज्या शेतकऱ्यांना नांगरणी नाही केली ती जमीन सुपीक होत जाते नांगरणी जर केली तर त्यातला कार्बन कंटेंट कमी होतो आणि कार्बन कंटेंट कमी झाला की तिची सुपीक म्हणजे आपल्या जसं हिमोग्लोबिन पाहिजे तर तसं त्या जमिनीमध्ये कार्बन कंटेंट नसतो आणि आता बऱ्याच वेळा वाटते की बाबा एवढी कडक जमीन आहे मग पेराव कसं मग नागराचं लागेल ला, असा अनेक क्षेत्रात समज असतो परंतु आता पा, पावसाचा मोसम आहे या महिन्यात हो पुढच्या महिन्यात हो मेच्या शेवटी हो किंवा नाही झालं तर जूनच्या पहिल्याच्यात पहिला पाऊस द्या ह्या सगळ्या भेगा गायपतात पहिलाच पावसा पहिल्याच पावसात गायब होतात तर या ठिकाणी तुम्ही हरभरा पेरला होता पुढच्या वर्षी सोयाबीन पेरणार सोयाबीन पेरायला जागा हे किती पाहिजे सीट बेड आपल्याला एवढा एवढं म्हणजे मग तुम्ही साध फंटी पण नाही या जमिनीमध्ये तण नाही आहे पासच एवढी झालं पेरणी करून तर या असं जर करतो आपण म्हटलं म्हणजे मोठे मोठे पिक सोडा हळद आहे तुम्हाला बेड तयार करायला लागतात किंवा इतर ऊस घेत आहे ठीक आहे पण जिथं तुम्ही फक्त सोयाबीनच घेतलंय हरभराच घेत आहे त्या ठिकाणी मोठ्या सीड बेडची पण आवश्यकता नाही आणि ती जर आवश्यकता नाही तर मग खर्च करण्याचं करायचं म्हणजे तुमचा नागर्डीचा खर्च वाचला पंधराशे रुपये वाचला त्यानंतर रोटाटर करत होता परंतु पैसा वाचला पेरणी जर तुम्ही टोकन यंत्र नाही याच्यात सहजतेनं करू शकता नागर्डी मध्ये त्यांना पण होत नाही नागर्डी मध्ये काय होते जरास पाणी आलं ना ते टोकन यंत्र चालतच नाही त्याला पूर्ण वडानी येऊ द्या लागते लवकर येत नाही या जमिनीमध्ये मात्र मग लवकर चालते छोटे ट्रॅक्टर असेल त्यांना पण फंटी लवकर होते म्हणजे एकाकडे उत्पादन खर्च वाचला तर तुमची रिस्क कमी झाली आणि उलट जमिनीची सुपीकता वाढल्यामुळे उत्पादनामध्ये पण फरक येतो आता ये का नागी। मुझे। नागी। मुझे या काळ्या मातीचा स्वभाव असा आहे आपल्याला कधी कधी वाटेल मग हे कडक आहे मुळ कशी जातील आत्मधे मुळाचा विचार आपण करतो पहिल्या काळ्या मातीला एवढं कळक आहे असं फुटणार नाही कदाचित तुम्हाला दगड आण लागेल आणि हे उरत नाही पण याच्यामध्ये पाणी टाका हे मऊ मध्ये खाली आता तुमची किती खोल आहे काळी आमची कमसे कम पंधरा फूट काळी पंधरा फुट आहे हे पंधरा फूट हे होते केस्याकर्षण क्रियेद्वारे पाणी झिरपत जाते आणि सगळी ते मऊ होऊन जाते त्याला मऊ करण्यासाठी फोडणे हा प्रकारच काम नाही मातीच्या गुंधर्म पाणी आलं तर प्रसारण पाहुणे पाणी कमी झालं तर असं ढेकूल तयार होऊ नये तिच्या गुणधर्माला विनाकारण झटत राहण्यापेक्षा तिच्यासोबत जर गेलं तर आपला खर्च कमी होतो आणि उत्पादन पण आपलं वाढ उलट आपण ते नागर करतो ढेकळ तयार करतो आणि मग पुन्हा ते वेगळ्या पठारांना उलटी होत आणि हे जे साधे पिकं घेऊन आलो आपण सोयाबीन हरभरा याला तेवढ्या सीटबेटची आवश्यकता त्याच्यामुळे फक्त बी पेरण्यापुरतं आपल्याला हे पाहिजे पण याच्यामध्ये अनेक काही गांडुळासारखे आहेत उपयोगी गोष्टी हे आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये कार्बन स्टोअर होते म्हणजे झाडाची मुळ असो कुज त्याच्यामध्ये बरोबर नंतर आपला जीव जंतू गांडूळ असतील ते पण जमिनीमध्ये असतात न नागरणी केल्यामुळे ते त्यांचं अकोमोडेशन त्यामुळे सुपिकता जमिनीची टिकून राहते आणि म्हणूनच तुम्हाला जे आहे उत्पादन पण या ठिकाणी येते जास्त तर हा प्रयोग आहे इतर शेतकरी बंधूंनी पण बघावा एक एकरापासून करून बघावा चांगलं वाटलं तर पुढे वाढवा वाढवा चला धन्यवाद